काय नाही
कानातलं करून करून सँडल आणि बूट घेऊन आली आता माणसं. पोरीच्या पंजऱ्याचं मी काय सकट बोलत नाही. उलट बरं झालं पोरीला जन्मल्यापासून पंजाब नव्हतं.
मग
मी पोरीला काय म्हणलं, स्वतःला कशाला आणलं?
अगं दिलंय मला म्हणलं का एकदा तुला तुला साडी घेतली, पैसे होते माझ्याजवळ, तवा का म्हणली नाही का भाऊजी तुम्हाला एखादा टी शर्ट घ्यावं, बरमुडा घ्यावं.
दिलं का आणलं काय माहिती मला. कालवा करू नका. टी शर्ट गेलं मस्त मुलगवर कपडे पडले ते का आता कपटी म्हणायला मलाच म्हणताय अजून.
ठीक आहे भाई, बोल बोल नको अजिबात.
हा
पोरानो ही चपल्या ठेवा बोल एक नंबर असे दाखवून
दाखवून नाही तिथं देवाला पूजा पोरांना.
जबरदस्त आहे हो.
हम्म घालून आता जावं फॉरेनला.
बरं का पोरानो, एक नंबर तुम्हाला सांगतो. ही बूट बूट वेगळंच ठेवा, फॉरेनला जाऊ नाही कुठं. नमस्कार दोस्तानो, आज बघा दिघंची आपण आवळा इकडे गेलतो पिशेवाडीकडे झाडा नाही निमित्तानं. मी येता येता तुम्हाला सांगतो दिघंचीत गेलो गुरु फुटवेअर चप्पलच्या दुकानात गेलो. तुम्हाला सांगतो त्या दादाने तुम्हाला सांगतो इतका ब्रँडेड बूट दिलाय आणि चप्पल दिलंय, लय म्हणजे लय ब्रँडेड चप्पल आणि ब्रँडेड बूट. दादा म्हणलं निलेश भाऊ तुम्ही असला तर वापरू नका साधे चप्पले म्हणला, ही कपडी बिपडी साधी वापरू नका म्हणला, जरा ब्रँडेड राहावा म्हणला, जरा तसली जीन पॅन्टी बिंटी पुन्हा बूट घाला म्हणला, घालून येताय म्हणला. ती चपले तसल्या साध्या घालून घरी तुम्हाला घाला दिलेल्या. तुम्हाला सांगतो प्रत्येक वेळेस चप्पल देते ती, घरी दिलेली चप्पल बी घालून जाते तकडे कुठे बी. ती माझी मला ही सवयच लागली हो, साधं राहायचं आपलं सवय लागली नाही म्हणलं अजिबात साधं राहायचं नाही, इथून पुढं टाप टिप मध्ये राहिलं पाहिजे असं म्हणून सांगितलंय. तर हो का ही चप्पल दिली तुम्हाला सांगतो, हो का
माझी सांगा गुंगला चप्पल आणले.
गोडी होती बघा, थांब जरा, हो का एक नंबर ब्रँडेड पॅरागॉन, पॅरागॉन कंपनीची अजून तुम्ही माणसाला साधं सुद्धा आहे का पॅरागॉन कंपनी आहे. तुम्हाला सांगतो कसलं पाय झाकून झुकून सगळं जाते. बस बोलल्या खाली बस, खाली बस. हो का ही एक नंबर नुसतं ब्रँडेड चप्पल. आणि खरंच इतका जे आपूट आटपाडी तालुक्यात दिघंची गावात आटपाडीत सुद्धा असं चप्पलचं दुकान नाही, असं फक्त दिघंची दुकान आहे त्यांचं. बघा जवळजवळ असं शंभर दीडशे फूट लांबडा असेल, त्यात पाच सहा कप्पा येतो चप्पलचं बूटचं, लहान लेकरापासनं लेडीज बिडीज सगळं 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 टोटल भेटते तिथं. तरी सुद्धा तुम्हाला सांगतो एकदम भारी दुकान आहे आणि एकदम चीप मध्ये भेटते तिथं. तुम्ही सुद्धा आसपासचा माझा कोण व्हिडिओ बघत असेल, इकडं दिघंची आटपाडी, इकडं तुम्हाला सांगतो पिशेवाडी, कुठलं बी इकडं आवळाय गळवेवाडी ह्या भागातलं करगणी आवर्जून दिघंचीला आला तरी सुद्धा तुम्हाला परवडतंय. इतकं म्हणजे डिस्काउंट मध्ये चपल्या भेटते त्या, लय म्हणजे लय भारी भेटते चपल्या तुम्हाला सांगतो. आणि माल एकदम क्वालिटीचा आहे. तिथं कसं आहे, जर पंधरा दिवसाला जर आठ दिवसाला नवीन माल येतोय, कारण त्यांचा खपच भरपूर तसा आहे. आणि गिरायक लांबून लांबून एकदम भारी भारी मॉडर्न लोक सुद्धा येते ती, कारण तिथं चप्पल कुठली मिळत नाही असं कधीच झालेलं नाही. सगळ्या प्रकारच्या चप्पल सगळ्या प्रकारचं बूट भेटते. तर ही चप्पल दिली आहे तुम्हाला सांगतो कुठं येता जाता तुम्हाला सांगतो दहा नंबर चप्पल आहे. कुठं येता जाता आवर्जून ही चप्पल घाला. बघा ही चप्पल दिली आहे. आणि दुसरी गोष्ट, बूट जे इतका भारी दिलाय, जबरदस्त बूट दिलाय. अहो नको म्हणलं तरी ऐकणार तुम्हाला सांगतो घालाच, मी सांगतोय म्हणून बूट घाला. तुम्ही मला घालून दाखवा म्हणले तर एकदा बूट घालून कसं दिसतंय, कपड्यात जरा चेंजिंग करा म्हणले तर. आणि हो काही बूट दिलाय कसला, एकदा रुटीन लागू दे म्हणलं तर तुम्हाला आवडेल तसलं. भाई मस्तपैकी बूट आहे, बिगरलेचा बूट आहे. एवढा की कठीण आहे ना खालनं, लय जबरदस्त कठीण आहे. माहिती तोंडात घालू नको, लय म्हणजे आतनं तर असं मस्तपैकी. आणि बघितलं का हो का कसं झालं याचं, एकदम असं जबरदस्त असं बूट दिलं याचं एकदम.
पप्पा ती तोडा लागली.
ए तोड नको बाई, तोड नको, अजिबात तोड नको.
पप्पा.
काय हा लय भारी बूट आहे इथं बघा. हे कॅरी बॅग सुद्धा त्यांची आहे बघा, हे पॅरागॉनची. इतकं जी भारी बूट आहे ना, लय जबरदस्त. आता ही बूट घातल्यानंतर तुम्हाला मी आवर्जून दाखवल. लय म्हणजे मला जर बूट आवडल्या तर, आणि लय म्हणजे लय भारी तुम्हाला सांगतो. अय ताई, अगं बघ की, अगं बूट दिलं बघ मला.
दिलं का आणलंय का?
अगं दिले ताई गाय अशी करते अगं.
आवा भाऊजी तुम्हाला कशी देत, आम्हाला कसं कोण देणार?
अगं ताई दिलेल्या माणसानं मी काय खोटं सांगतो अगं? गळ्या गळ्या शपथ आहे अगं.
खोटं सांगताय का खरं सांगताय? बघाय आलोय का भाऊजी? तुम्ही पैशाचे मालक, स्वतः आणलं तर त्या दुकानदाराचं नाव करतात.
आईला माणस अग अगं आणलं दिले,
आव चप्पल बूट दोन्ही बी माणूस एकदम देत नसतं, त्यांना पोट पाणी हाय की.
अगं पर दिले चप्पल दिले तर.
काय शपथ घेऊन मला सांगायला लागलो, आम्हाला का दिलं नाही हे न्या म्हणून तुमच्या भाऊजाईला म्हणून
आता मा तुला मध्ये आणलं तुम्ही माझ्या पदार्थ, तू घाल की अजून आणलं हाय ठेवले तर घाल.
पदरने. पण हे कसं सांगा, पदरने जाईल पैसे ना.
अग गळ्या शपथ नाही तुला सांगतो, विश्वास आहे का नाही जरा तर माणसा
नाही नाही विश्वास माझा पाक उडला.
जरा.
साडी आणली म्हणून मी तुम्हाला नाही मी म्हणत नाही की तुम्ही चांगलं आहे, हाय चांगलं थोडं, पण तुम्ही बी स्वतःसाठी बी आणू शकता.
अग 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 स्वतःसाठी नाही आणलं.
एवढं ब्रँड आहे आणते ती काय, जरा आपल्याच ह्याच्यासारखं वागा की.
अग
कुठं फॉरेनला जायचं नटून तुम्हाला आता.
हे बरं उगा असू तुला तुला बघवत नाही म्हणजे
मग मला कशाला म्हणलं ताई बघा इमान शपथ,
अगं बघ बघ म्हणलं आनंद जरा उचील.
मला आनंद का नाही? मला कुठं काय आणलं तुम्ही?
तुला साडी घेतली त्या दिवशी.
साडी घेऊन काय करायचं या? चप्पल नाही की दुकानदाराचं नाव करताय. बायकोला म्हणलं हा कानातलं दुकानदारानं घेतलं, तुम्हाला कशी देते नवरा बायकोला वा?
ए ब- ए बरं बस दोस्त खाऊ नको.
आम्हाला कशी देणार ती?
ए शांत बस. हे दोस्तानो हो का तुम्हाला सांगतो मी तांडायचं बंद हे केले, हे विषय वाढत जातोय बिना कामाचा. गळ्या शपथ तुम्हाला सांगतो दिले तरी पण होती तुम्हालाच कसं दिलं कशाला दिलं? अरे ज्याची मर्जी पिरियड तुला एखाद्या माणसाने दिलं तुझ्या.
मला कोणच देत नाही.
आता मी मी त्याला काय करू, धडका घेऊ का आता मी?
धडका नाही, तुम्ही स्वतः पैसे नाही आणले तर दुसऱ्याचं नाव करताय की मी खवळण म्हणून.
मी ओ गळ्या शपथ हा गळ्या मग मग कशाला म्हणते बघ तुला अजून अजून कशा शपथ घेऊ सांग.
ए गळ्या शपथ शपथ खाऊ नका माझ्यापाशी. हा कशा शपथ नको मला, मला बी आता असलंच कुठून असलीच चप्पल आणा चांगली बारीतली.
मी मी खो बरं आणा येईल, हा आणा येईल आणा येईल.
हा दुकानदाराचं नाव करून इथं पैसे खर्च करताय वे.
अगं जरा माणसातल्या गत बोल जरा.
पैसा नाही पैसा नाही करताय. पण मेन म्हणजे झाडाला आणायला गेलं तर आणले का झाड?
झाड यायला लागली मागणं गाडी डमडम सांगितलंय त्यात.
आता दोन तास झाले गाडी इथं आला ना, अजून कसं काही नाव?
अगं यायला लागले की झाड भरून देणार. त्यांचा लग्नाचा कार्यक्रम होता, डमडम भाड्याला गेलत तिकडं. काय तू एक फौजदार निघत मला लागली जर विचारायला, तू एक घराची मालकीन झाली जर
दुसरी काय डमडमा नव्हती का? मालकीन झाली तुम्ही पा मालकाकडे आणा की पैसे स्वतः.
तुला मालकीन झाल्यासारखंच वाटायला लागले ना.
आवा भाऊजी तुम्हाला आणलं, भावाला आणले कपडे, भावाला आणले का बूट चप्पल?
काय आहो भाऊजी, ए पोरे दगड घालू नको. तुला लगेच सर तू आमच्या भावात खडे घाल.
खडं घाल म्हणजे स्वतःच्या भावाला जरा जर काळजी करायची की.
ही ही दिल त्याला, ही बूट दिल मी त्या भावाला.
होय भावाला देता का स्वतः घालून फिरताय का माहिती मिरवताय.
ए का बस आहे तुला नाही तो असताना का पोरे का बस.
त्यात काय आणलं पिशवीत?
काय आणलंय मग, काय आणलंय म्हणजे आणू आणूला पंचान आणलंय हाय का चला आपल्यापासून तिला पंचान.
त्या पिशवीत कोमल ज्वेलर्स आणू आणू द्या का बायकोला काय आणलं बघू द्या मला.
हा बघ बघ घाल डोळं फोड तुझं यात.
चार्जरला मला काय करायचंय बघू इकडं पंजाब.
चार्जरनं मला यात काय
माझं सारखं
हा असू दे, ह्या पोरीला पैसाच परत
तुला अगं एवढी कशी कपटी आहे काय पोरी
आवा पोरीसने आणलं स्वतःला कशाला आणायचं?
मग मी अजून सुद्धा सांगतोय मी आणलं नाही, मला दिलंय गिफ्ट म्हणून सांगतोय.
पोरीला असू दे, मी पोरीचं काय म्हणत नाही. गिफ्ट दिलंय ना खरं केलंय मला काय माहिती.
अगं जरा माणसातल्या का जरा वासना ठेव जरा, काय कालवा करू नका.
ग बसा भाऊजी, कालवा करा, कालवा करू नका. हा स्वतःच नाव करताय नुसतं.
त्या लेकराला माझ्या जलावल्यापासून पंचान नाही.
मी लेकराला काहीच म्हणत नाही. लेकर का लेकराला म्हणायचं?
म्हण गे म्हण त्याला बी म्हण म्हण की माझ्या पोराचं म्हण, माझ्या पोराची नाही.
लेकराला माझ्या नाही आणलं, माझ्या पोरासनी हाय, मी एवढी काय येडी नाही.
तुझ्या तुझ्या पोरातलं ह्या कानाला कानाला की केलं तवा का म्हणली नाही ग?
अहो मी पोरीला काय म्हणले का आता आणलं?
ते हातात कडे केलं त्याला.
मग म्हणते की दिरानं आणलं म्हणून.
दिरानं आणलं दिरानं आणलं करते, दिराचं मान ठेवणारी
हं. हो मान ठेवणारी बरं दीर माझा मान ठेवतोय ती दिराचं मी आरती करूनच उळू.
नीट काढ तोडशील मुलखाच मागा जाय ते.
हा मग नीटच काढते या. स्वतःला घेऊन आला भावाची काळजी आहे का भाऊजाईची काळजी आहे?
सहा सहा हजार रुपयाचा आहे, साडेसहा हजार क्या भार आहे.
असू द्या पोरीला किती बी जाऊ द्या पैसे, बुटाला आणचाल दोन चार दोन चार हजार रुपये बूट घालून याचा.
ए आर नीट तो करू नका. चार हजार नाही मी त्याला देईल घालायला, चप्पल घालेल मी. तुझ्यासारखा नाही असं, तुझ्यासारखा
हा चप्पल घालून का चप्पल द्या चला बूट घाल का दोन्ही बी स्वतःच घालून फिरताय का माहित.
ए तुझ्या ए आमच्या आम्ही काय बघू, तू आमच्यात पडू नको मध्ये.
हा
तर दोस्तानो हे दिले
दुकानदारानं दिलाय म्हणताय होय, दुकानदारानं दिले पावती दिली का ह्याला? मी दिले म्हणून दुकानदारानं पावती का द्यायची?
कोणी द्यायची काय नाही पाव पावती देते काय काय बसाय तो दोघं टक्कर करू.
हा माझ्या घरचे बायला रगीला म्हणायचं नव्हतं का? पावती द्या लिहून आम्हाला, खोटी तरी खरी नसली तर खोटी तरी आणायची.
तू माझं टक्कर खाऊ नको, तू टक्कर तू टक्कर खाऊ नको माझं
हा
बिना का माझं.
बिना कामाचं.
तर दोस्तानो ही दिलंय बघा चप्पल, ही बूट दिलंय, पंजान आणलंय.
हा दोस्तानो इकात आणलं या, पण दुसऱ्याचं नाव करायचंय. असू द्या, बायकोला बी कानातलं आणलं आणि दुसऱ्याचं नाव केलं. मला काय आणायचं म्हणले की नसते ते पैसे.
काय ना
कानातलं करून करून सँडल आणि बूट घेऊन आली आता माणसं. पोरीच्या पंजऱ्याचं मी काय सकट बोलत नाही. उलट बरं झालं पोरीला जन्मल्यापासून पंजाब नव्हतं.
मग
मी पोरीला काय म्हणलं, स्वतःला कशाला आणलं?
आगा दिलंय मला म्हणलं का एकदा तुला तुला साडी घेतली पैसे होत माझ्याजवळ तवा का म्हणली नाही ग भाऊजी तुम्हाला एखादा टी शर्ट घ्यावं बरमुडं घ्यावं.
दिलं का आणलं काय माहिती मला? कालवा करू नका. टी शर्ट गेलं मस्त, मला वर कपडे पडले ते की आता कपटी म्हणायला मलाच म्हणताय अजून.
ठीक आहे भाई बोल नको अजिबात.
हा
पोरानो ही चपल्या ठेवा रे बोळ एक नंबर असे दाखवून
दाखवून नाही तिथं देवाला पूजा पोरांना.
जबरदस्त आहे हो.
हम्म.
बरं का पोरांनो, एक नंबर तुम्हाला सांगतो, ही बूट बूट वेगळंच ठेवा.
घालून आता जावं फॉरेनला.
फॉरेनला जाऊ नाही कुठं बिन जाऊ, तुम्हाला नटायला साडी येते ना, आम्हाला म्हणलं काही होतं या.
हम्म. जीन्स पॅन्ट आणायचं नव्हतं काय?
ए आणणारच आहे,
हा, म्हणून म्हणलं जीन्स पॅन्ट आणायचं नाही तर हा ब्रँडेड वागा की.
बेचू काय तुला? हा ब्रँडेडच वागणार आहे.
हा, म्हणून तर म्हणलं ब्रँडेड वागा.